सुप्रभात मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा या तानसा जंगलातच तूनच जात आहे आणि बघू शकता आज पडलेला आहे. आणि इथे बघा एक छोटासा धबधबा आहे जो पिवळी रोडला आहे दहागावच्या पुढे आणि याला खूप पाणी आलेलं आहे. खूप छान असा मस्त बघा, पण याच्यात आता जाऊ शकत नाहीत कारण पाणी वाहत आहे खूप जोरात. तर हे सुंदर असा हा छोटासा धबधबा दहागावच्या पुढे हा भरलेला आहे. काल रात्री इथं खूप पाऊस पडलेला आहे आणि नक्की बघू शकता ही झाडी, हे डोंगर, काय ती झाडी, काय ती डोंगर आणि काय ते पाणी. हा रोड आहे, या रोडच्याच बाजूला वाडा रोडकडे हा जाणारा छोटासा धबधबा. इथे फुल गर्दी असते शनिवारी आणि रविवारी. हे एकदम सेफ्टी पॉईंट आहे लहान मुलांसाठी वगैरे, वाहून जाण्याची भीती नाही, परंतु काळजी करूनच याच्यातून याच्यात एन्जॉय करायचं आहे. बघू शकता पाऊस चालू असताना याच्यात कोणी शक्यतो जाऊ नये, कारण वरून कधी पाणी जास्त येईल सांगता येत नाही. आणि सुद्धा फक्त पाहणारच आहे. वाशिंदपासून जवळजवळ सात ते आठ किलोमीटर वर अंतरावर हा छोटासा धबधबा हा पॉईंट आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे कुठेही जाताना तुम्ही काळजी करून किंवा प्लॅन करूनच निघायचं आहे आणि खोल पाण्यात जाऊ नये ही कळकळीची विनंती. बघू शकता जवळून पाण्याचा पण कसा खूप छान असा आवाज येत आहे बघा. माऊली गडाकडून हे पाणी येते आणि या इकडे असे जाते. इकडे सुद्धा बघा वाहत आहे छोटासा धबधबा, वॉटरफॉल.